मला म्हणती तू की माझ्या मोबाईलवरनं कशाला फोन केला, आणि ते मोबाईल काय तुझ्या बाना दिलाय का तुला?
बाण नाही, पण दुसऱ्याला मला काय बोलायला येतंय का जास्त?
तुला कोण बोल म्हणतंय? मी बोलणार होतो म्हणून तर मी म- त्या मोबाईलवरनं फोन केलाय ना. माझा नंबर क मी मोबाईल चार्जिंगला ठेवला होता आणि त्या मोबाईलमध्ये पण ते नंबर माझे जे आहेत ना ते सेव्ह आहेत. मग मला वाटलं तेच फोन आहे, लावला फोन.
हा, लावला फोन.
आणि परत तुला काय म्हणलं मी, परत फोन आला की माझ्याजवळ फोन दे. पण माझं बोलणं झालं की मी सांगेल पण की या नंबरवर नको, माझ्या नंबरवर फोन करा म्हणून. आणि तेवढं तुला काय प- पंचायत आली?
हा, तर माणसाला
ते ज ज्वारीची भाकर हाय मागती.
हं.
काय? हां, मग ते बांधून घे म्हणलं तर मला चपाती नाही आवडत.
तिथं असेल की जेवण.
म्हणजे तिथं असेल त्यांना मागून देते काय मला घेऊन? लोक चिकन खातेत म्हणून मला कोणाचं काय खात नाही मी.
हा,
हा काय, हा खातो का कोणाचं मी? त्रिशा, मी कोणाचं खातो घरचं? आपले आहेत त्यांचंच का नाही?
चला आता बाई.
निकिताचं ते त्यांचं पण खातो मी, कारण ते पण नाही खात चिकन वगैरे.
त्रिशा पकड पकड.
ती पण चपातीच बनवून आणणार असेल, काय माहित काय. टोपी दाखव त्रिशा, कशी आहे? छान आहे का? कुठून आणलंय ग? काकाकडून. पण कुठून? काकाकड पण काय म्हणतात त्याला, पुणे का मुंबई का दिल्ली?
वैष्णवी.
कुठून? कु वैष्णोदेवी. नाहीतर काय पण आणलं की मुंबईच म्हणती. बैल काय चांगली बैल होती आणि तुम्ही बदलून टाकली. पांढरा शिपट बैल बदलून हा बैल आणलाय. टोपी मला देते का? दे की टोपी मला. अगं दे, माझ्या डोक्यात घालू की. नाही देणार मला. तुला आवडते का? छान आहे का? कशी आहे? भाऊ कसा डान्स करणार आहे दाखव. हा बरं, तो हे दाखव. तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा ज्वानीचा मसाला असा आहे. हा, तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा मसाला. बर पाखरा आ आजाद केलं तुला, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी.
पाकडा.
<laughs> दाताड काढत पुन्हा बस. पिकअप आला इथं. ए पोरे वरती चढ. पिकअप आला इथे, घागर घे आज, मी पिशवी घेतो.
काय
माझ्याजवळ व्हिडिओ चालू आहे, मोबाईल पकडलाय मी असा. घागर घे, पिकअप आलाय, चल घे ना घागर घे म्हणलं तर.
काय बिदाम काय घेतलं चपाती पोरी खान कुठं लागेल.
आणखी घागर उचलून आण म्हणलं तर. तोंडाकडेच बघती, नेमकं काय प्रॉब्लेम आहे तुझा?
मला आणायचं नाही. हम्म.
खाताना कमी खाते का? म्हणते का मला खायचं नाही?
खाताना जी करते मी तेवढं एकटीच खाते, त्यामुळं
तुला एवढं काम असून पण तो तरी तू आरी नाही.
हम्म, आली नाही.
तुझं तोंडच बंद नसतंय.
<laughs>
तुझं असं तोंड फिंड दुखत नाही का? एकदम का ओरडली तू त्या कपाटजवळ? असा दचकलो मी, असं वाटलं तुला हळू दाबलं खरं मी. एवढा राग आलता, असं तुला त्या कपाटात चिंबून मारू वाटत होतं, एवढा राग आला मला. एवढी जोरात ओरडली एकदम.
मी काढायली काय काढायली ती काय लेकर म्हणून आला मला राग.
ती बारकी आहे ती, त्यांना काय टोपी टोपीच बघत होते ना. तू एकदम अशी ओरडली जोरात, दचकलो मी तर, पोरग पण दचकलं, पटकन मागं पळालं. तोंड म्हणजे असं तुझं बंद तोंड ठेवू वाटत नाही का?
नाही,
करमत नसेल का नाही?
सवय पडून गेली मला.
हम्म.
तुम्हाला कसं सवय पडली आता, तसं मला पडली.
मला नाही सवय, मला शांत आवडतंय.
हाय कोणाला एखादी माणसाला घर.
मला काय वाटतंय, तू बोल हळूहळू बोल ना, अशी जोरातच कधी बघावं तेव्हा कोणत्या बाईचा आवाज येतो का अख्ख्या गावातून? पण तुझा आवाज असा जोरात गोंगाट. थोडस सावकाश बोलावं माणसानं, बरोबर की नाही ग त्रिशा?
आता लेकराला सुट्टी झाली की एक एक लेकर कुणा कुणाकडे पाठवायचे आता.
कुठं पाठवणार आहे?
अं, एक दादाकड कल्याणला
कोणतं पण कोणतं पोरग?
आर्यन आणि ये रोहन ताईकड
हम्म. कोणत्या ताईकड?
लातूरला.
म्हणजे माझ्या बहिणीकडं, लातूरच्या आपल्या ताईकडं.
हम्म, हम्म.
आणि ही
हे माझ्याजवळ.
नाही दे की हिला पण पाठवून कुठंतरी, हिला कोल्हापूरला पाठवून देऊ, चांदताईकडं. जाते का?
बिदाम काढा कुठं तर.
जात नाही.
लेकर एक एक सोडती, पण लेकर ती अशी राहतील माहितीये का, ती काय म्हणतील, सोड कुठं मुंबई काय दिल्लीला सोड, पण दोघाला एका ठिकाणी सोड.
एका
एकटं राहतंय का? ती घागर घे ना, पिशवी घेतो मी. माझ्या हातात मोबाईल आहे.
पाच मिनिट पण आराम नाही माझ्या जीवाला.
आता आरामात काय, तू पिशवी पण घेणारच आहे. घागर घे म्हणलं, मी पिशवी घेतो.
मला घागर उचलून नेल्यावर माझं कंबर मान.
बाया दोन दोन घागरीनं पाणी आणाय आणत्यात विहिरीनं.
मला उचलत नाही. बाय आयता बसून खातीत म्हणून आय.
चपटी बाटली हे की कर
हम्म, आयत्या बसून खात्यात.
चपटी बाटली लांबी.
विहिरीनं पाणी आणायचो आम्ही विहिरीनं, कुठं कुठून लांबून. एका हातात घागर उचलते आहे, पंधरा लिटरची घागर उचलत नाही होय तुला. चल ग पटापटा. कोणाला बोलती, कोणाच फोन आलाय? चल
आजो तो आता पिकअप एखादी.
दिव्या, दिव्या हो, विसरू नको हा. ती पिशवी टाकली काय पिशवी? सुनबाई विसरू नका बरं काय,
नाही नाही, छोटी को घाल म्हणलं की
विसरून येऊ नका.
मग तो जंपराच गिरीवर आंगड्या
<laughs> चल त्रिशा, काय करताय?
घर पुसूच बापू.
घर पुसून काढताय काय?
हे जे काम आहे भाजली नाही काही गुन्हे.
घागर फक्त घेतली असती उचलून, बिघडलं असतं काय? हात अवघडलं माझं. ऐ ग, निघ निघ मम्मी सोबत निघ, पुन्हा फोन मध्ये बोल. चल ना पुढं निघ. पिकअप इकडे येऊन थांबला. कोंबड्या बघा कसं कोंबड्या मस्त पैकी खात्यात. पकड ना
पण काही वाडा काढ्या का काय काढ्या आम्हाला
निकिता, एक ही घागर तर
बाहेर घेतो आणखी ती.
आली.
हो किस
चल चल आता कट कर फोन.
हिच्या आवाज.